हे आहे टोळगाव, पण सव्वीस घरांची वाडी आहे. मस्त सुंदर असं गाव आहे आणि खूप छान विहार आहे. दो ती जी स्टॅच्यू आहे ती आहे बाबासाहेब आंबेडकरांची अंगरक्षक. दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. टोळगावाचा काय इतिहास असेलच ना?
कुठे इतिहास म्हणजे काय झालं माहिती आहे, तिथं ज्या वेळेला बाबासाहेबांनी छप्पनमध्ये दीक्षा घेतली ना, छप्पनमध्ये दीक्षा घेतली आणि एकोण सत्तावन्नमध्ये लगेच या लोकांनी विहार बांधला.
हां, इकडे.
हां, तर माणगाव तालुका किंवा एखाद्या रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्यात प्रथम विहार इथं झाला टोळमध्ये.
हां. हम्म. अच्छा, दीक्षा घेतल्याच्या नंतर.
हां, दुसरा एक अर्थ असा की ह्या टोळ गावाचे अगोदरचे जे सुपुत्र होते ना, म्हणजे आ तुझे आजोबा वगैरे, तर इथं सात ते आठ लोक मिलिटरीमध्ये होते त्यावेळेला
हां. अच्छा. हम्म. गावातले
गावातले.
म्हणजे पंचवीस घरामधले सात आठ लोक तर फक्त आर्मीमध्येच होते.
आणि पण ते मुंबईमध्येच होते ते लोक पण.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट की हे जे बाबासाहेबांचे बॉडीगार्ड आहेत बादशाह साळवी, हे ह्याच गावचे सुपुत्र.
हां हां. अच्छा.
ज्या ज्या वेळेला बाबासाहेब मुंबईमध्ये यायचे त्यावेळेला त्यांच्याबरोबर ते असायचे.
हां हां.
हे आहेत बाबासाहेबांचे अंगरक्षक शिवराम साळवी, टोळखुर्द गावातले रहिवासी, ज्यांनी बाबासाहेबांबरोबर असायचे त्यांचे अंगरक्षक म्हणून. हे त्यांचं घर आहे. हे आहे विहार टोळखुर्द गावातलं. ही शाळा चौथी पाचवीपर्यंतच आहे आणि छोटंसं गाव.
गाव आहे हा. हे रान आहे बघा मस्त कसं आहे. आणि ही आमच्या टोलगावाची विहीर. हा माझा भाचा आहे, माझा व्हिडिओ शूटिंग काढत आहे. <laughs> ही आमची विहीर बघा आतमध्ये कशी भरलेली आहे.
उन्हाळ्यात पूर्ण खाली जाते ना उन्हाळ्यात?
हं? हो मग नाही अजून पाणी होते बाबा. हे झाड पण बघ, हे सब मग तो काय पाईप आहे तो बघ तिथं. हे बघ, ए रोहन वीर बघ, हे इथं त्या टाकी ही बघ, इथं गेलेलो आम्ही त्या दिवशी.
हा,
आणि तिथे हे बघ, अरे पण ते हे झाले, हे बघ, हे बघ ना, हे बघ, हे बघ, हे बघ ना, छोटे लहान चाफ्याची फुलं गल्ली ही बघ सगळी.
हे मामीचं गार्डन. हा, सीताफळ येत आहेत. हा हा,
परत हे बघ, हे कलबी आंबा लावलाय, हा बघ हा कलबी आंबा लावलाय. परत हे ह्याची फुलं, ती काय फुलं आले पांढरे. ये ये
ती कागद फुलं आहेत ना ती.
बघ आले किती आले हे बघ.
हे अनंताच आहे.
अनंताचं तेच बोलते बघ किती आले.
हा.
हे बघ, पण ते फुल आहे ना, हे फुलं मी फोडून तोडून नेते.
हम्म हम्म.
हे आता फांद्या फुटल्यात हे बघ.
फुलाचीच जास्त लावलेत.
मग मी फुल <laughs> हे आबोलीचं झाड लावलंय.
हे बघ कोडावर, आता कोडावर गेला होतास ना तिथनं.
हम्म. हा.
परत हे ह्याचं सदाफुलीचं, हा मामासनी पेरूचं फांदी लावली छोटी, ती इकडं आली. ही गुलाबाची गुलाबाची फुलं का मी लगेच नाही झाली तर तोडता आपली. हे का हे लाल गुलाब. परत हे बघ, हे ह्याची ह्याची भजी लय मस्त होतात. हे बघ तुम्ही बोलताव ना लिंबूचं लाव, हे बघ लिंबू खाल्लं ती बीट लावली, ते बघ लिंबूचं झाड पण बघ केवढं आले.
हम्म, ओवे.
हे बघ बघितलंस? हे बघ कळकी कळकीचे बांबू.
ते बांबू आहे मागे वाटते. हा.
हम्म, मग आम्ही टेम्पाल म्हणतात त्याला, पाच पाली.
ते जे समोर गा घर दिसते ते डोंगरामध्ये.
हा त्याला पाच पाली म्हणतात ते.
हा.
लाखपालं, टेम्पालं, दुकानपालं, वडपालं, खांडपालं असं ते म्हणतात.
हम्म.
आणि ते वीर स्टेशन. हे बघ ते बघ ते ट्रेन येते वाटतं, ते का गाड्या येत आहेत ते बघ ते.
ते जे लाईटीचा पोल आहेत.
हे सफेद बघ दिसतंय, हा लाईटीचं बघ तिथं ते वीर स्टेशन ना ते.
हा, सफेद सफेद. ते वीर स्टेशन.